वाडा शहरातील ज्या वॉर्डमधून एकमेव मुस्लिम नगरसेवक निवडून आला होता तो वॉर्ड म्हणजे वॉर्ड क्रमांक नऊ. या वॉर्डमधनं वसीम कासम शेख हे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार निवडून आले होते. म्हणजे खरं तर बहुजन विकास आघाडी ही एकाच जागेवर जिंकली होती आणि ती वॉर्ड क्रमांक नऊ मधून. वसीम शेख यांना त्यावेळेस एकशे पंचावन्न मतं मिळाली होती आणि त्यांनी इरफान सिकंदर शेख या शिवसेनेच्या उमेदवाराचा तब्बल अठरा मतांनी पराभव केला होता. शेख यांना एकशे सदोतीस मतं मिळाली होती. इथे अपक्ष उमेदवार म्हणून गणेश रामचंद्र मोहिते उभे होते, त्यांना एकशे तेहतीस मतं मिळाली होती. माधुरी मधुकर पाटील या भाजपाच्या उमेदवार होत्या, त्यांना एकशे सात मतं मिळाली होती. इथे भारतीय जनता पार्टी चौथ्या नंबरवर होती. अठरा मतांनी बहुजन विकास आघाडी विजयी झाली होती आणि तिथे शिवसेनेचा पराभव झाला होता. दोन हजार सतरा मध्ये इथे सातशे चौऱ्याहत्तर मतदार होते. आता तिथे पाचशे छत्तीस, त्यावेळेस तिथे पाचशे छत्तीस मतदान झालं होतं आणि आता आठशे पंधरा एकूण मतदार आहेत. महाराष्ट्र बेकरी, मुस्लिम आळी, पीक कॉलनी, सुयोगनगर, शांतीनगर, कोलवाडी असे इथे विभाग आहेत आणि त्या विभागातून हे सगळे मतदार वॉर्ड क्रमांक नऊ मध्ये मतदान करणार आहेत. आताही तिथे चौरंगी लढत आहे. म्हणजे उमेदवार पाच जरी असले तरी लढत चौरंगी होणार आहे. इथे शमीम कासम शेख या शिवसेनेतर्फे उभे आहेत. ते शिवसेनेचे जे नगरसेवक निवडून पराभूत झाले होते, त्यांच्या विरोधात जे उमेदवार निवडून आले होते ते वसीम शेख यांनी आता शिवसेनेत प्रवेश करून शिवसेनेची उमेदवारी आपल्या आईला मिळवून दिलेली आहे. म्हणजे आता जे निवडून आले होते शिवसेनेचा पराभूत करून तेच आता शिवसेनेमधून उभे आहेत. शमीम कासम शेख या वसीम शेख यांच्या आई त्या उभ्या आहेत. आता बहुजन विकास आघाडी तिथे काही लढताना दिसत नाही. त्यांच्या विरोधात भूमी भूपेश पाटील या भाजपाच्या उमेदवार आहेत. मागच्या वेळेस भाजपा इथे चौथ्या क्रमांकावर होता. आता मात्र भूमी भूपेश पाटील या उच्च शिक्षित महिलेला उमेदवारी दिलेली आहे. त्या एम कॉम आहेत, अगदी त्यांनी मास्टर्स केलेलं आहे आणि एका बँकेत त्या मॅनेजर पदावर आहेत. एक चांगला उमेदवार त्यांनी तिथे दिलेला आहे. अमिना शफीक चौधरी या उबाठामधून उभे आहेत. उबाठाचे शफीक चौधरी एक चांगलं व्यक्तिमत्व वाडा शहरातील आहे आणि त्यांच्या पत्नीला इथे उबाठाने उमेदवारी दिलेली आहे. काँग्रेस बहुजन विकास आघाडी ही आता शफीक चौधरी यांची पत्नी अमिना चौधरी यांच्या बरोबर आहे. चौथ्या उमेदवार आहेत अश्विनी अंकुश भोईर, एनसीपी तर्फे म्हणजे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून त्या उभ्या आहेत. त्याही ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांनी यापूर्वी ग्रामपंचायतीमध्ये काम केलेलं आहे आणि त्याही परिचित उमेदवार आहेत. रंजना हरिवाघ या सीपीएम मधून कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्ती आहेत, त्याही उमेदवारी इथे घेत आहेत. चौरंगी लढत होईल. दोन मुस्लिम, दोन हिंदू असे चार उमेदवार मागच्या वेळेस उभे होते. आत्ताही त्याच पद्धतीने चौरंगी लढत इथे होणार आहे.